नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. आता वेळ आहे ती शब्द पाळण्याची. संपूर्ण कर्जमाफी करू, सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देऊ, भावांतर योजना राबवू, शेतकरी सन्मान योजनेचा निधी बारा हजार रुपयांवरून पंधरा हजार रुपये करू, लाडक्या बहिणीला दीड हजार रुपयांऐवजी एकवीसशे रुपये देऊ आणि पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदन रस्ते बांधू असे अनेक आश्वासन पंतप्रधान narendra modi, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि ajeet pawar यांनी दिल्यानंतर शेतकऱ्यांनी महायुतीला सत्ता दिली आहे. आता शेतकऱ्यांना दिलेले वचन पूर्ण करण्याची वेळ पंतप्रधान मोदींसह महायुतीची आहे. पंतप्रधान narendra modi यांनी प्रचार सभांमध्ये सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव देण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यांच्या या आश्वासनाला soyabean उत्पादकांनी साथ दिली आहे. आता पंतप्रधान narendra modi यांनी तातडीनं बाजारात हस्तक्षेप करून सोयाबीनला सहा हजार रुपये हमीभाव जाहीर करून खरेदी करणं गरजेचं आहे. कारण बाजारात soyabean केवळ चार हजार शंभर रुपयांनी विकलं जातं आहे, म्हणजे चार हजार शंभर रुपयांचा भाव मिळतोय. या soyabean उत्पादकांचं मरण होत आहे. शेतकऱ्यांनी पंतप्रधानांच्या आव्हानाला प्रतिसाद देत महायुतीला निवडून दिलंय. आता पंतप्रधान narendra modi यांची वेळ आहे. त्यांनी soyabean उत्पादकांना दिलेल्या वचनाची पूर्तता करावी अशी अपेक्षा सध्या शेतकरी व्यक्त करतायत. दुसरं महत्त्वाचं आश्वासन आहे सातबारा कोरा करण्याचं. संपूर्ण कर्जमाफी करू असं आश्वासन अनेकदा शेतकऱ्यांना देण्यात आलं होतं. प्रचार सभांमध्ये पंतप्रधानांसह आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील हे आश्वासन दिलं होतं. खरं तर कर्जमाफीची मागणी शेतकरी निवडणुकीच्या आधीपासूनच करत होते. मात्र लाडक्या बहिणीच्या भरोशावर निवडणुकीत उतरलेल्या महायुतीला निवडणूक जड जाताच कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलं. सत्ता असताना कर्जमाफी दिली नाही आणि आता आश्वासन देता असा प्रश्न शेतकरी विचारत होते. पण तरीही शेतकऱ्यांनी महायुतीला साथ दिली आहे. आता महायुतीनं शेतकऱ्यांना साथ देण्याची वेळ आली आहे. तसंच शेतीमालाच्या हमीभावाशी संलग्न वीस टक्के भावांतर योजना राबवण्याचं आश्वासन देखील देण्यात आलं आहे. आता कापूस, उडीद, मका, ज्वारी, बाजरी या पिकांचे भाव हमीभावापेक्षा कमी आहे. सरकारनं तातडीनं या शेतकऱ्यांना भावांतरचा फायदा द्यावा. शेतकरी सन्मान योजनेचा निधी म्हणजेच पी एम किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेतून सध्या शेतकऱ्यांना सहा सहा हजारांप्रमाणे वर्षाला बारा हजार रुपये मिळतात. हा निधी वाढवून पंधरा हजार रुपये करू असं आश्वासन देखील देण्यात आलंय. आता हे आश्वासन देखील तातडीनं पूर्ण करण्याची गरज आहे अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. यासोबतच लाडक्या बहिणीला देखील आश्वासन देण्यात आलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना महिन्याला दीड हजार रुपये देण्यात येतात. ही रक्कम वाढवून एकवीसशे रुपये करू असं आश्वासन देण्यात आलंय. हे आश्वासन हे सरकार स्थापन झाल्यानंतर कधी पूर्ण होणार हे पाहावं लागणार आहे. याशिवाय शेतरस्त्यांचा प्रश्न सोडवण्यासाठी पंचेचाळीस हजार गावांमध्ये पांदन रस्ते बांधू असंही शेतकऱ्यांना सांगण्यात आलं. आता ग्रामीण भागात शेतरस्त्यांचा प्रश्न खूपच गंभीर बनला आहे. तातडीने हा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी शेतकऱ्यांची आहे. याशिवाय पंचवीस हजार रोजगार निर्मिती आणि दहा लाख विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये विद्यावेतन देण्याचं देखील भाजपानं आश्वासन दिलेलं आहे.
आता पंतप्रधान narendra modi, eknath Shinde, Devendra Fadnavis आणि ajeet pawar यांच्या आश्वासनांवर विश्वास ठेवत शेतकऱ्यांनी सत्ता दिली आहे. आता पंतप्रधान मोदी आणि राज्य सरकारचे कर्तव्य आहे की त्यांनी दिलेलं वचन पूर्ण करावं. soyabean उत्पादकांना तातडीनं गरज आहे ती मदतीची. खुद्द पंतप्रधान narendra modi यांनी सहा हजार रुपये हमीभावाचं आश्वासन दिलं. हे आश्वासन तातडीनं पूर्ण करण्याची गरज आहे. म्हणजेच बाजारात सरकारनं तातडीनं हस्तक्षेप करण्याची आवश्यकता आहे. शेतकरी आजही चांगल्या भावाची अपेक्षा ठेवून आहेत. शेतकऱ्यांनी तुमची अपेक्षा पूर्ण केली, आता तुम्ही दिलेलं वचन पूर्ण करा, एवढीच अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. आता शेतकऱ्यांच्या अपेक्षेला धरून पंतप्रधान narendra modi, eknath Shinde, Devendra Fadnavis आणि ajeet pawar आश्वासन पूर्ती करणार का की केवळ शेतकऱ्यांना झुलवत ठेवणार हे पुढच्या काळात कळेलच. पण निवडणुकीत आपल्या शेतकऱ्यांना दिलेल्या या आश्वासनांची आठवण सत्ताधाऱ्यांना आम्ही सतत करून देऊ. तुम्ही यासाठी रेटा लावा. पण तुम्हाला काय वाटतं? आता निवडणूक संपले, सत्ता आली आहे, त्यामुळे mahayuti शेतकऱ्यांना दिलेलं आश्वासन पूर्ण करेल का आणि किती दिवसांमध्ये पूर्ण करेल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी आठ वाजता आपण मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून शेतीमालाचा बाजारभाव, सरकारची धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.